माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नेपाळ आणि भारतामध्ये लोकशाही आम्ही जिवंत ठेवत आहोत. भारतामध्ये संविधानाचा आदर आम्ही करत आहोत आणि आज जे तुम्हाला होताना दिसतंय भारतामध्ये एक अनडिक्लेअर्ड इमर्जन्सीच होताना दिसते आहे. हिंमत असेल तर मोदीजींनी परत इलेक्शन घ्या. जो GR निघालाय तो पण आता हे गाजरच असावं असा आमचा आरोप आहे त्या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट, जो आवाज आजपर्यंत ओबीसींसाठी राहुलजी आमच्या नेत्यांनी उचललाय, त्याच्यासाठी महत्वाचं म्हणजे कास्ट सेन्सस होणं हे महत्वाचं आहे. ते टाइम बाउंड झालं पाहिजे. ते तुम्ही कधी करणार आहात त्याच्यासाठी जसं तेलंगणामध्ये प्रश्न विचारले ते काही डिक्लेअर करत नाही, म्हणून हे सगळं हवेत असणाऱ्या गोष्टी आहेत. सगळ्या एक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे भाजप. उपराष्ट्रपतींच्या ह्याच्यात पण ज्या पद्धतीत किरण रिजिजूजी म्हणाले आणि ज्या पद्धतीत त्यांनी विरोधक खासदारांना thank you म्हणाले, ह्याचा अर्थ ज्यांच्यावर ईडी आणि सीबीआयची भीती दाखवून किंवा ज्यांच्यावर ऑलरेडी केसेस चालू आहेत त्यांना विकत घ्यायचा प्रयत्न 100% कारवाई. पहिले तर यादीमध्ये नावं घेऊ देत आणि मग एक एक करून कदाचित मागच्या 15-20 वर्षात आम्ही कधी अधिकाऱ्यांवर त्या प्रकारचं हक्कभंग काँग्रेस पक्षाने, म्हणजे अगदी गुड्डेवारजी जेव्हा होते तेव्हा पण त्यांना दुसऱ्या जिल्ह्यातून हे आणला. आता ज्या पद्धतीत राजकारणाचा वापर होतोय तो तसा गैर वापर काँग्रेसने कधीच केला नव्हता. हे लोक राजकारणाला एका वेगळ्या खालच्या पातळी, विधानसभेत पण झालं EVMच्या माध्यमातून, तिथे पण दबाव होता लोकांवर, वोट चोरी झाली आणि त्याच्यानंतर तुम्ही दिसताय की मोकळं मैदान मिळालं या लोकांना, सगळीकडे टेंडर, सगळीकडे पैसे, सगळीकडे शो, सगळीकडे क्रेडिट, तेवढंच आहे. खरं तळागाळात जाऊन कोणी इकडे रस्त्यावरचा नेता एक ज्या पद्धतीत एक महिला IPS officer शी बोलण्यात आलं, ज्या पद्धतीत एका चांगल्या पारदर्शकपणे काम करणाऱ्या महिला ऑफिसर वर एक अहंकार आपल्याला दिसून येतो शासनाकडून, सत्ताधारी अहंकारी झालेत, त्यांना लोकांची काही पडलं नाही, IAS अधिकाऱ्यांची काय, त्यांच्या दबावाखाली त्यांना पण दबाव आणण्याचा त्यांच्यावर प्रयत्न केला, पण महिला असल्या कारणाने एक संवेदनशील अधिकारी असल्यामुळे ती दबावाखाली आली ना, त्या दबावाखाली आल्या नाहीत. तसंच काम जर आमच्या आयुक्तांनी केलं तर त्यांना सलाम. 100% हातचे बाहुली झाले, दबावाखाली आलेत. आज तुम्ही सगळे होते आणि आयुक्ताकडून काय बोलण्यात आलं की जर मी यादी ती कट केली, त्या यादीमध्ये काही कामं कट केली तर अडचणीचं काम ठरेल. मी आज सगळ्या ठिकाणी गेली, आम्ही सगळे होतो, पंचनामे हे शो करता करता माझा अनुभव सांगते, जे मागच्या वर्षी अतिवृष्टी गावात झाली होती ग्रामीण भागात, त्याचे पैसे, पिकांचं नुकसान जो झाला त्याचे पैसे अजूनही मिळाले नाहीयेत. मी तुम्हाला लिहून देते आजच्या तारखेत जे आज पंचनामे करताय ते पण आरोप आहे की काही लोक म्हणाले तिकडचे राहणारी लोक तोंड बघून पंचनामे करतात. मी तुम्हाला लिहून देते, एक वर्षात हे पैसे मिळणार नाही आहेत. हा, निवडणुका घोषित झाल्या तर लगेच दुसऱ्या दिवशी पैशांची.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.